Hello everyone, this is Dkumar. Today we are going to learn the new, latest and live topic. Many times we speak English, we deliver a speech, we tell a story, we have conversation with others. While having conversation or speaking English, we get stuck in these kind of sentences. That time we stop speaking English and we are in a big confusion that how to create, how to form these types of sentences. Then don't worry, I am Dkumar Sir is here to solve your all the problems regarding English. Then let's get started. मित्रांनो, ह्या प्रकारचे वाक्य बघा, बऱ्याच वेळेस अडचणी काय येतात इंग्लिश बोलताना, तर अशा प्रकारचे काही वाक्य येऊन जातात ज्यांचं स्ट्रक्चर आपल्याला माहीत नसतं. आणि यूट्यूबच्या इतिहासात तुम्हाला सांगतो, असे वाक्य कोणी शिकवत नाही, तुम्ही बघितलेले असेल कुठे, ह्या प्रकारचे वाक्य कोणी सॉल्व्ह करून दिलेले नसतील. म्हणून मी नवनवीन अशा गोष्टी आणत असतो ज्यांचा आपल्याला डेली म्हणजे रोज यांचा म्हणजे सामना करावा लागतो अशा वाक्यांचा, जे की डिफिकल्ट वाटतात पण ॲक्च्युली सोपे असतात, पण त्यावर कोणी फोकस करत नाही ना. असा कोणता एक grammar चा टॉपिक नाही हा की हे वाक्य कसं सॉल्व्ह करावं, परंतु आपल्याजवळ खूप सारे आयडियाज आहेत आणि एकच प्रकारचं grammar चं टॉपिक आपण नवीन आहे असं समजू. हे वाक्य बोलतात लोकं पण हे समजून देत नाही बऱ्याच वेळेस. म्हणून माझं काम आहे की राहिलेले जे बी तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करावं. चला पुढे जाऊया. त्यापूर्वी एक सूचना, जर व्हिडिओ आवडला तर, व्हिडिओ आवडला तर मग तुम्ही थोडंसं विचार करा ह्याबद्दल की नवीन बॅच माझी सुरू होती आहे आणि त्यासाठी ॲडमिशन्स सुरू आहेत. मी बॅचची अजून अनाऊन्समेंट केली नाही आहे, करणार आहे. इंग्लिश स्पीकिंगची बॅच आहे ज्यामध्ये इंग्लिश बोलताच येतं आपल्याला, अशी मी जबाबदारी घेतो. फार कमी फीस आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ बघा, आवडलं माझं शिकवणं तर तुम्ही पुढे त्या बॅचची इन्क्वायरी करण्यासाठी या ठिकाणी एक नंबर दिसेल, इन्क्वायरी करा आणि तुम्हाला सगळी खात्री झाली तरच ॲडमिशन करा. कारण ॲडमिशन घेण्यासाठी एक 4-8 दिवस आधी ॲडमिशन करून पेमेंट भरून आपल्याला वेटिंगला थांबावं लागतं, कारण बॅच अनाऊन्स केली का लगेच खूप सारे ॲडमिशन येतात ॲट अ टाईम. आणि बॅच अजून मी अनाऊन्स केली नाही आहे, करणार आहे 4-6 दिवसांनी. तर त्यापूर्वी तुमचं ॲडमिशन पक्कं करून घ्या, कारण अनाऊन्स केल्यावर इतके कॉल येतात की रिसीवसुद्धा होत नाही बऱ्याच वेळेस आणि मग ॲडमिशन मिळत नाही, कारण ऑलरेडी 5, 25, 30 जणं वेटिंगला असतात आणि एक 25 एक अजून घ्यायचे असतात मला, आणि कॉल खूप सारे शेकडोमध्ये येऊन जातात. त्यामुळे त्यापैकी ज्यांचं पेमेंट अगोदर येऊन जातं त्यांचा नंबर लागून जातो, त्यामुळे तुमचा नंबर लागेल याची गॅरंटी नसते. आणि मग अजून पुढे आपण 3-4 महिने कॉल करून विचारत असतात की सर बॅच केव्हा आहे, बॅच केव्हा आहे. त्यामुळे तुम्ही माझे जेन्युअन म्हणजे रेग्युलर पाहणारे युजर आहात, मी कसं शिकवतो तुम्हाला माहिती बी असेल तर तुमचं ॲडमिशन अगोदर करून घ्या, मग नवीन ॲडमिशन होतील. ठीक आहे, चला. त्याला त्याचा गृहपाठ माझ्याकडून करून घ्यायचा होता, अशा प्रकारचं वाक्य म्हणजे क्रिया करणारा मी नाही आता, सॉरी, क्रिया करणारा मीच आहे, पण तो ज्याला करून घ्यायचं तो मी नाही आहे. म्हणजे यामध्ये दोन गोष्टी आहेत, क्रिया करणारा मी आहे पण इच्छा कोणाची होती, अभ्यास किंवा काय गृहपाठ, गृहपाठ करून घेण्याची इच्छा यांची आहे, म्हणजे कार्य यांचं आहे आणि काम कोण करणार आहे? मी, म्हणजे माझ्याकडून करून घ्यायचं होतं ना. तर ह्यामध्ये एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याकडून, म्हणजे दुसरा व्यक्तीच असेल किंवा प्राणी बी असू शकतं, बैलाकडून काही करून घ्यायचं असेल, एखाद्या दुसऱ्या प्राण्याकडून, मिठू म्हणजे पोपटाकडून काही बोलवून घ्यायचं असेल, म्हणजे क्रिया करणारा एक व्यक्ती आहे त्याला दुसऱ्याकडून काहीतरी करवून घ्यायचं आहे, किंवा व्यक्तीच्या ऐवजी देव पण असू शकतो, कोणी पण असू शकतं, त्यांना दुसऱ्याकडून काही करून घ्यायचं. तर अशी वाक्य कशी बघा, त्याचा गृहपाठ माझ्याकडून करून घ्यायचा होता, म्हणून हे वाक्य कसं येतं माहिती आहे का? He wanted. याचा एक फॉर्म्युला सुद्धा आपण स्वतः तयार करू शकतो, जरी कोणत्या पुस्तकात दिलेलं नसेल तरी. बघा, he wanted me. आता अर्थ थोडासा बदलेल पण एक मूळ गाभार्थ त्याचा तोच राहील. बघा, he wanted me to. आता काय करायचं? क्रिया गृहपाठ पूर्ण करणे, करणे म्हणून आलंय पण डू येणार नाही, गृहपाठ पूर्ण केलं जातं म्हणून कंप्लीट वापरलं जातं त्यासाठी, टू कंप्लीट. कोणाचा गृहपाठ? त्याचा, म्हणून his homework. हे वाक्य कसं बनवलं आपण, याचं एक स्ट्रक्चर बनवून घेऊ. प्रत्येक वाक्य काहीतरी वेगळं दिसेल तुम्हाला, प्रत्येकामध्ये मी काहीतरी नवीन हे केलंय. पण बघा आता तुम्ही फॉर्म्युला काय बनला, सब्जेक्ट. इच्छा त्याची होती म्हणून त्याला सब्जेक्ट ठेवलं मी म्हणून, आणि नंतर वॉन्ट किंवा वॉन्टेड ह्या दोन्हीपैकी एक. आता इथं जर समजा वॉन्ट आलं तर ही, शी, इट आणि एक वचनी करता आला तर वॉन्टचं वॉन्ट्स होऊन जातं, आणि ही, शी, इट एक वचनी करता नसेल तर मग वॉन्ट राहील फक्त. बरं, हे होते म्हणायचे त्यावेळेस वॉन्टेड होऊन जातं, म्हणजे त्याचा भूतकाळ, म्हणजे करायचं होतं, करून घ्यायचं होतं, मागची गोष्ट आहे म्हणून वॉन्टेड आलं. तीच जर आत्ताची असती तर आपण वॉन्ट लिहिला असता. हां, वॉन्टेड. मग OC काय असतं? objective case, ते मी इथे लिहून देतो. चला, 6 आहेत फक्त, किती? 6. हीचं हिम, शीचं हर, यूचं यू असतं, देचं देम, आयचं मी आणि वीचं अस, यापैकी एक येईल कोणीतरी. हां, म्हणजे हे काय आहेत सगळे, यांना objective case म्हणतात, म्हणजे द्वितीया. हां, चला ते येईल. मग काय येणार त्यानंतर? टू प्लस V1 आणि प्लस ऑब्जेक्ट, मग उरलेलं. आपण त्या प्रकारे गेलोय का? सब्जेक्ट हे मी क्रिएट केले, असं कोणताही फॉर्म्युला पुस्तकात सापडणार नाही, पण सेम ह्या पद्धतीने हे वाक्य तुम्ही बनवू शकता. बघा आता सब्जेक्ट वॉन्ट किंवा वॉन्टेड पैकी एक कोणतं तरी क्रियेवर डिपेंड असतं, ते होऊन गेलेली आहे तर वॉन्टेड आणि नाही होऊन गेलेली तर वॉन्ट. ठीक आहे, कधी कधी वॉन्ट्स पण वापरता येतो, ते सांगितलं मी. मग मी हे objective case आहे, म्हणजे क्रिया कोणाकडून करवून घ्यायची ना, ते इथं येईल. हां, आणि मग टू प्लस V1 आहे बघा, पूर्ण करणे, इथं करणे लिहिलं आहे पण पूर्ण करणे ह्या अर्थानेच गृहपाठ लिहिलं जातं, डू नाही चालणार. हां, आणि मग उरलं काय वाक्य, ते ऑब्जेक्ट, his homework. अशा प्रकारे हे वाक्य तुम्ही बनवू शकता. आता हे बघा वेगवेगळे आहेत, यांच्यामध्ये माझ्या वडिलांची इच्छा होती की मी त्यांचे स्वप्न पूर्ण करावे. इथं आपण वेगळं लिहिलंय, हं, करून घ्यायचं होतं. इच्छा होती की मी त्यांचे स्वप्न पूर्ण करावे, हे वाक्य, असे वाक्य आपण इंग्लिश बोलताना अडकतून कसं बनवावं समजत नाही, मग आपण तिथे थांबून जातो, तर तिथं अडकून जातो. तर असे वाक्य बघा, कोणाची इच्छा होती? माझ्या वडिलांची. इथं काय गृहपाठ करून घ्यायची इच्छा याची होती. भले इच्छा शब्द इथं आलाय, इथं नाही आलाय, पण वाक्याचा मूळ गाभार्थ तोच आहे. हां, म्हणजे एक व्यक्ती आहे, त्याला दुसऱ्याकडून कार्य करून घ्यायचे, म्हणून माय फादर. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनल, आणि एखादी कमेंट टाका पुढील व्हिडिओ काय पाहिजे, तुम्हाला काय माहिती पाहिजे, मी कमेंट वाचत असतो. हां, माय फादर, बरोबर, स्वप्न पूर्ण करणार. आता इच्छा होती हे सुद्धा काय येणार? वॉन्टेडमध्येच येणार. हां, इच्छा आहे जर आलं तर वॉन्ट येईल. हां, my father wanted to, structure हेच घ्या. इथं की जरी आलेलं आहे मग दॅट वापरायचं का? माय फादर वॉन्टेड टू. हां, इथं काही दॅटची गरज नाही, वाक्य ऑलरेडी टूने कनेक्ट होऊन जाते, म्हणून इथं दॅट वाक्य कनेक्ट करायलाच येतं मॅक्झिमम वेळेस, म्हणून दॅटला इथं टाकण्याची गरज नाही. टूने पुढचं वाक्य कनेक्ट होऊन जाते. काय? माय फादर वॉन्टेड, हां, कोण कोण कोणाकडून? माझ्याकडून क्रिया करून घ्यायची, म्हणून मी टाका आणि मग टू टाका. मी objective case आहे. हां, टू. आता V1 काय आहे? कोणती क्रिया करून घ्यायची होती? स्वप्न पूर्ण करणे. स्वप्न पूर्ण करणे त्याला आपण फुलफिल म्हणतो. काय? फुलफिल. हां, स्वप्न पूर्ण करणे. बरं, स्वप्न वेगळं आहे, पूर्ण करणे लिहिलं आहे मी, टू फुलफिल. त्यांचे स्वप्न हे आलं आहे वाक्यात, आता उरलं तेवढंच आहे. हां, बरं, मग त्यांचे स्वप्न म्हणजे काय? His dream. तुम्ही म्हणाल सर हे त्यांचे लिहिलं आहे मग इथं देअर पाहिजे. नाही, देअर त्यांचे शब्द कोणासाठी आले ते बघायचं पहिले. इथं बी खूप लोक चुकतात. माय बेस्ट टीचर असं जर कोणाला सांगितलं काहीतरी बोला तर my best teacher is Rathod sir असं काहीतरी बोलले आणि पुढे they are very intelligent. तर राठोड सर एकाच व्यक्तीबद्दल बोलता येते. म्हणजे काय बेस्ट काय असतं? बेस्ट म्हणजे सर्वात चांगला, याच्यापेक्षा चांगलं कोणीच नाही असं, मग एकच असेल ना तो, मग तो एकच आहे तर मग त्याला दे वापरतात. ते फार हुशार आहेत, they are very clever असं बोलतात. मग दे नाही वापरायचं अशा वेळेस. जरी आपण ते म्हणतो मराठीत पण इंग्लिशमध्ये हीच येईल एका व्यक्तीसाठी. माय फादर is my काय असेल ते गाईड समजूया, माझे मार्गदर्शक आहेत. आणि they are very intelligent कसं येईल? They are, father एकच असतो ना, एकापेक्षा जास्त असले तर दे वापरतात. म्हणून इथं काय हीज का वापरलं मी, की माझे वडील एकच आहे त्यांच्यासाठी हीज वापरतात. हां, ही पण एक कॉन्सेप्ट तुमची क्लिअर झाली. चला पुढे जाऊ आपण आता. बरं, इच्छासाठी शब्द घ्यायची गरज नाही, ह्यामध्ये ते दडलं आहे. ठीक आहे, मला माझे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तू पाहिजे. आता अशी पण वाक्य यामध्येच येतात, I want you. बरं, आता इथे दोन कॉन्सेप्ट समजून घ्या.
एक म्हणजे मला तू पाहिजे, पाहिजे म्हणायचं तर वॉन्ट येतं. इथे यस ES लावावं लागेल का, जोडावं लागेल का? नाही, इथं आय आलेलं आहे. मी काय बोललो, ही, शी, इट आणि SS म्हणजे सिंग्युलर, एक वचनी करता. अजून एक कॉन्सेप्ट काय, इथं यस येणार नाही, ही एक कॉन्सेप्ट. आणि इथं आय एक वचनीच आहे असं लोक म्हणतात, पण आयला एक वचनीमध्ये ठेवलं नाही आहे grammar मध्ये, कुठेही बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी. मग फक्त पास्ट टेन्समध्ये I was वापरायचं त्यावेळेस एकवचनी कन्सिडर केला जातो, परंतु I generally आपण ह्यामध्ये घ्यायचा नसतो, तो बाजूला सेपरेट आहे, त्याच्यासाठी ठरलेलं आहे सगळ्या गोष्टी. त्यामुळे आय म्हणजे काय, मी. बरं, मीला लोक एक आहे मी, पण काही काही लोक आपण, आपण कोण आहे माहिती आहे का, आपल्याबद्दल माहिती आहे का तुला, आपलं नाव काय आहे, असं आपण बी म्हणतो स्वतःला माणूस, एक जरी असला तरी, मी जरी आहे ना, मीला कधी कधी लोक आपण म्हणून घेतात. हां, आपली नादी लागू नको, आपली म्हणजे कोण, माझी, पण लोक आपण म्हणतात स्वतःला एकट्याला. म्हणून आय जो आहे त्याला अनेक वचनी तुम्ही कन्सिडर करू शकता, पण तो एक वचनी अनेक वचनी दोन्हीमध्ये ठेवू नका. हां, आयसाठी ठरलेलं आहे, यस लावायचं नाही. बाकीचे हे जर आले तर यस इथं जोडायचं, ठीक आहे. बरं, I want to, आता इथं आय यामध्ये जोडायचं नाही, इथे यस लावायचं नाही, या दोन कॉन्सेप्ट. पुढे I want to, to नाही चालणार आपलं याच्यानुसार. I want कोण पाहिजे, तू, I want you, झालं, इथपर्यंत पोहोचलो, I want you, नंतर टू, मग V1 काय वाक्य, प्रकल्प पूर्ण करणे, पूर्ण करणे म्हणजे परत काय येणार, कंप्लीट. हां, I want you to complete काय, माझे प्रकल्प म्हणजे माय प्रोजेक्ट. झालं. असे पण वाक्य ह्यामध्येच मोडतात. हे बघा, 5 कॅटेगरीचे वेगवेगळे वाक्य समजून घ्या आणि ह्या पाचींसाठी म्हणजे खूप प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. असे वाक्य, एक एक वाक्य जर 50-50 प्रकारचे बनतात, ह्याच्यामध्ये चेंज करून 50 एक वाक्य, 100 एक वाक्य बनतात, हजारो बनतात. म्हणून जवळपास हे 5 वाक्य घेऊ नका. ह्यावरून शीतावरून भाताची परीक्षा करायची म्हणजे 5000 वाक्य आपण सॉल्व्ह करून घेतोय. माझी इच्छा आहे की, माझी इच्छा आहे काय, आता ह्या वाक्यामध्ये मी थोडंसं वेगळं बनवलं आहे. हां, माझी इच्छा म्हणजे स्वतःची इच्छा आहे आणि की तू आम्हाला मदत करावी. आता ह्यामध्ये की आलेलं आहे, पण इथं आपल्याला दॅट वापरायची सुद्धा गरज पडणार नाही. हां, आता माझी इच्छा आहे म्हणजे I want you. तुम्ही म्हणाल I have a wish असं वापरा, असं वापरलं असतं आपण I have a wish, परंतु इथं दुसऱ्याकडून कार्य करून घ्यायचं आहे ना, म्हणून आपल्याला ते चालणार नाही. हां, डायरेक्ट वॉन्ट वापरा, I want you, तू पाहिजे मला, असं त्याचा अर्थ निघतो. पण गाभार्थ एकच आहे, I want you, आम्हाला मदत करावी. कोण? तू. I want you तू, मला तू पाहिजे आम्हाला मदत करण्यासाठी, म्हणजे याचा मूळ अर्थ तोच निघतो. I want you to help us. झालं, एवढंच बनवायचं आहे वाक्य. हां, पुढे भाषण करण्यासाठी त्यांना मी पाहिजे, ही वॉन्ट, आता यस लागेल बघा इथं, हे आलं ना मग यस लावायचा. He wants, कोण पाहिजे भाषण करण्यासाठी, हे अगोदर घेतलंय मी आणि त्यांना मी पाहिजे हे नंतर घेतलं. He wants me, हे ते द्वितीया येईल, मी म्हणजे आय, आयची द्वितीया लिहायची, हे द्वितीया objective केसच्या जागी. वाक्य असंच बनेल, तुम्ही आधी हे नका वापरू हां, बघा स्ट्रक्चर वेगळं होऊन जाईल मग, म्हणून असंच जा, जरी हे अगोदर लिहिलेले तरी. त्यांना मी पाहिजे भाषण करण्यासाठी, बरं नाही वाटत म्हणून आपण उलट केले, पण स्ट्रक्चर तेच राहील. He wants me to, कशासाठी मी पाहिजे भाषण करण्यासाठी, टू डिलिव्हर अ स्पीच. झाला. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल अशी आशा करतो. एक लाईक करा, एक कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.